हॅलो, नमस्कार. मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी. आज व्हिडिओ संध्याकाळी खूप लेट येत आहे, कारण आज दीप अमावस्या, घरातली कामं, 2 दिवस बाहेरच होते मी. माल मटेरियल बघणं, रिसर्च, कारण आपण नवीन गोष्टीत उतरलेला असतो त्यावेळेला त्या गोष्टी असतात. त्यामुळे 2 दिवस घरात पडलेला पसारा, म्हटलं आज अमावस्या आहे, वरनं खालीपर्यंत सकाळचं जे काही असतं आपलं क्लिनिंग वगैरे, झाडू पोचा, ह्या सगळ्यामध्ये वेळ गेला. आणि मी म्हणलं ना तुम्हाला कायम की 2 दिवस मी दुर्लक्ष करू दे, घराचा काय पलट करून टाकतात, तसंच होतं ते. 2 दिवस थोडंसं धावपळीत गेलं, पण आता झालं, ओके झालं. असो, पुन्हा एकदा तुमचं मनापासून आभारी. दीप अमावस्येच्या तुम्हाला भरभरून शुभेच्छा.
स्टीम के कोण कणकेचे दिवे कोण स्टीम करतं आणि कोण काही आहे नाही तसं प्लेनमध्ये, म्हणजे आपलं न उकडता सुद्धा बरेच जण हे करतात. मी थोडंसं उकडून घेणार आहे, कारण मी प्लेन शक्यतो नाही करत, कारण कसं दुसऱ्या दिवशी ना ते दिवे जे आहेत ना गाईला, म्हशीला वगैरे असं देता येतं, वेस्टेज जात नाहीत. आणि ते कच्चं म्हणले की मग ते कसं द्यायचं कच्चं खायला, असं पण प्रकार आहे ना. याला ना कणिक घट्ट लागते एकदम, थोडी घट्ट म्हणून ठेवली तर आता चपात्या लाटताना काय खरं नाही.
दादा कामावरून आले आणि त्यांना म्हटलं थोडंसं मला ना आज दिवे वगैरे क्लीन करून द्या, कारण ते किती क्लीन करायचं, सगळे दिवे असतात ना, म्हणून मग त्यांनी थोडंसं दिलं क्लीन करून. मला ना सतत बडबडायची सवय आहे. माझं तोंड चालू आहे बघा, जसं व्हिडिओला <laughs> सुरुवात झाली तशा माझ्या तोंडाचा पट्टा सुरू आहे. दादा म्हणतात खूप इरिटेट होतं मला तुझ्याबरोबर एखादं काम करायचं म्हटलं तर ना तुझं बडबड बडबड, ते बोलणं कमी करा, ते ऐकून ऐकूनच इरिटेट होतं. तर न बोलणाऱ्या माणसांमध्ये दादा येतात आणि त्यामुळे मला खरंच माणसं वैतागतात. कधी कधी असं वाटतं की मी व्हिडिओमध्ये सुद्धा खूप बडबडते, असं कधी वाटतं का तुम्हाला की बाबा मी जास्त बोलते, जास्त बडबडते? म्हणजे असं वाटत असेल तर जरूर सांगा, मी कायम म्हणत आलेले आहे, कारण मी एडिटिंग करतानाच बघते की मी किती बोलते.
असो, दिवे जे आहेत तयार झालेत.
हे स्टीमचं भांडं जे आहे ना मला खूप आवडतं, कारण खालचं जे भांडं आहे त्याच्यामध्ये भाजी वगैरे काही असू दे, अगदी अक्षरशः दूध तापवून असू दे, कुठलीही गोष्ट असू दे, सगळा पदार्थ बनतो आणि त्याच्यावरच्या भांड्यामध्ये तुम्ही स्टीम जे काय करायचं असेल ते करू शकता. म्हणजे बघा डबल फायदा आहे. बरं, आता श्रावणाला उद्यापासून आरंभ होत आहे आणि उद्याच येत आहे पहिला शुक्रवार. ज्यांना कोणाला वैभवलक्ष्मी व्रत करायचं असेल त्यांना एक सांगेन की उद्यापासून तुम्ही सुरू करा. म्हणजे नियम कसा असतो बघा की जेव्हा कधी अमावस्या संपते त्याच्यात येणारा जो पहिला पहिला गुरुवार शुक्रवार काही असू दे तो पकडणं खूप शुभ समजलं जातं. त्यामुळे उद्या खूप चांगला चान्स आहे, जे करणारे असतील त्यांनी जरूर करावं.
दुधाची मज्जा बघा, दूध होतं, तुमच्या दादाला म्हणलं तुम्ही जवळ आहे जरा बंद करचाल का, हो म्हणले. दादा दादाच्या तंद्रीत घासायचं काम सुरू आहे. दूध खाली बघा होतं गेलं.
हे बघा, झालं. आता डबल काम लागलं मला. हे असं असतं, एक काम मी हलकं करायला गेली तर डबल काम जे आहे ते मला लागलं जातं. असं आपले दिवे झालेले आहेत. हे थोडंसं पंख्याखाली ठेवावं लागणार, कारण का गरम आहेत, सोबत त्यात पाणी आहे. मी आता काही जणींचे स्टेटस बघत होते, कारण माझ्या आता व्हॉट्सअपला बऱ्याच जणी आहेत, त्यांची दिव्यांची पूजा झाली पण लवकर झाली, आमची अजून पत्ता नाहीये. त्यांची दिव्याची पूजा होऊन त्यांची स्टेटस पण आली.
कणकेचे जे दिवे आहेत ना ते थोडेसे मी पंख्याखाली ठेवून दिले, कारण कसं त्यात आतलं ते पाणी असतं ते वाळणं गरजेचं आहे, त्यामुळे फॅनखाली ते वाळत आहेत. त्याच्यानंतर मग एक पाट स्वच्छ असा पुसून मी ठेवलेला आहे. रांगोळीचा आज खरं सांगते मी विसरले, ते ताईने ना मला रांगोळ्याच्या पाठवल्या होत्या ना, ते साचे आहेत बरं का. तो व्हिडिओ जो आहे ना तो व्हिडिओ तुम्ही जरूर बघा आणि त्याच्यामध्ये जो नंबर दिलेला आहे ना त्याच्यामध्ये ती कॉन्टॅक्ट वगैरे करा, कारण आता माझ्या व्हॉट्सअपला एवढं म्हणजे मी म्हणेन की हजारभर नंबर असतील त्या व्हॉट्सअपला, त्यामुळे त्या ताईला शोधणं म्हणजे खूप आता ते म्हणतात ना ह्याच्यामध्ये ढिगामध्ये सुई म्हणजे हुडकण्याचा प्रकार आहे. ताई जर माझा व्हिडिओ बघत असेल तर तिनं मला हाय करून तिचा नंबर एकदा पुन्हा एकदा द्यावा, कारण आता सण भरपूर येत आहेत आणि तुम्हाला तयार रांगोळीचे साचे जर पाहिजे असेल तर मी सांगेन की आधीच्या साच्यांपेक्षा हे एक नंबर आहेत. आपण ज्यावेळेला अशी रांगोळी घालतो ना तर कधी कधी बघा आपल्याच निऱ्याने ती रांगोळी इकडं तिकडं होते आणि त्यावेळेला प्रॉब्लेम काय होतं की पायाखाली येणं, पुन्हा ते फिसकटलेली रांगोळी कुणाला बरं वाटते, कारण एवढी मेहनत एकतर लावायची आणि पुन्हा ते रांगोळी हाताने काढणं चांगलंच आहे, ते एक उलट सात्विक समजलं जातं. पण कधी कधी असं धावपळीचं जीवन असतं किंवा असं छोटी घरं असतात काही जणांची, तिथल्या तिथंच असतं. माझं आधीचं घर कसं होतं तुम्ही बघितलेलं आहे, मी वरनं अशी पाणी घ्यायची वगैरे किती प्रॉब्लेम होते. तसं जर असेल तर ते साचे आपले ठेवलेले खूप बरे पडतात, रांगोळीला पाय वगैरे लागत नाही. त्यामुळे त्या ताईंना जरूर सांगेन की जर माझा व्हिडिओ बघत असेल ना मला फक्त व्हॉट्सअपला हाय करा तुम्ही, कारण काय झालं नाही की भरपूर नंबर असल्यामुळे कळत नाही. हाय फक्त करा, म्हणजे मी उद्या तुमचा नंबर देईन, कारण त्याला मागणी भरपूर साऱ्या जणींची आहे. माझ्याकडे जर बघायला गेलं तर दिवे जे आहेत ते अगदी कमी प्रमाणात आहेत, खूप असे दिवे आहेत. काही जणांना वेड असतं बघा, मला एक कमेंट होते का ताईची, ताई मला दिव्याचं प्रचंड वेड आहे, कोणाला साडीचं वेड, कोणाला चपल्यांचं वेड, कोणाला मेकअपचं वेड, कोणाला कशाचं, हिंडायचं, फिरायचं, खायचं, तसं म्हणते मला दिव्याचं वेड आहे. मी कुठला मार्केटमध्ये नवीन दिवा आला तर मी सोडत नाही आहे. तिची छान अशी दीपपूजा जी आहे ती झालेली असणार आहे, कारण का खूप जास्त दिवे असले की जास्त दिसतं, पण काम पण तेवढंच वाढतं, क्लिनिंग पण तेवढीच वाढते. माझी साधी सिंपल अशी जी देवपूजा आहे, सॉरी दीपपूजा जी आहे ती झाली. हो, तुम्ही मला काय म्हणता ना की एकतरी फूल घालत जा, फूल घालत जा, तर आज मी घातलेलं आहे. अचानक ते आठवलं. ताईंचा जो चांदीचा दिवा आहे ना तो मी आता सध्या थोडासा आतमध्ये ठेवून दिला आहे. म्हटलं स्पेशल काय असेल तर काढूया, कारण काय झालं सांगते मी, ती वात माझ्या शेवटपर्यंत जळत जातात आणि त्यावेळेला तो दिवा काळा होतो. माझ्याकडे रुपेरी आहे. आता क्लीन कशाने केलं सांगते, काही नवीन ताई असतात त्या विचारतात, तर रुपेरी म्हणून एक लिक्विड मिळतं बघा, त्याने चांदीचं कुठलीही वस्तू असू दे आपण स्वच्छ करू शकतो. दिवे सगळे व्यवस्थित लावून घेतले. त्याच्यानंतर मग हळदी कुंकू वगैरे वाहिलं. त्याच्यानंतर मग एक एक फूल वाहिलेलं आहे. नैवेद्य काय दाखवू शकतो तर काही अगदी खडी साखर असू दे. मी थोडंसं दूध, साखर आणि थोडेसे काजू वगैरे हे ठेवलेलं होतं. साधा साखरेचा सुद्धा नैवेद्य चालतो.
जरा साडी सांभाळ मम्मी, माग घे.
तर हे पंचपाळ जे आहे ते ज्यावेळेला धोंडा महिना लागतो ना त्यावेळेला एक स्वप्न होतं की आपल्याकडे चांदीचं पंचपाळ असावं. बऱ्याच जणांना लग्नामध्ये देतात, कोण कोणाला गिफ्ट देतं, भेट देतं. माझ्याकडे तसं नव्हतं, त्यामुळे मला अशी इच्छा होती आणि त्यावेळेला काही बचतीचे पैसे जे आहेत ते साठवून ते घेण्यात आलेलं होतं. म्हणजे ती छोटी छोटी बचतसुद्धा बघा काही आपल्याला देऊन जाते. त्यावेळेला हे जवळजवळ 12-12.5 हजाराला हे बसलेलं होतं चांदीचं पंचपाळ. खूप छान वाटतं देवघरामध्ये आपल्या असेल तेव्हा. पण म्हणतात ना की ज्या त्या इच्छा तेव्हा तेव्हाच पूर्ण होत. तर आज दीप अमावस्या एवढंच प्रार्थना स्वामींना करेन की ज्यांच्या आयुष्यामध्ये अंधकार आहे तर ह्या दिव्यांसारखा त्यांच्याही आयुष्यात उजाळा येऊ दे, असंच प्रसन्न वातावरण सर्वांच्या आयुष्यात राहू दे, सर्वांना सुख शांती समाधान सगळं काही देऊ दे. आणि एवढं फक्त एक बोलेन की बघा, प्रत्येक गोष्ट जी असते ना ते आपल्या पॉझिटिव्ह मनावर सुद्धा अवलंबून असते. बऱ्याच वेळेला खूप निगेटिव्ह विचार केला जातो, खूप प्रचंड प्रमाणात निगेटिव्ह विचार, लोकांची निगेटिव्हिटीसुद्धा स्वतःच्यावर ओढून घेतली जाते आणि बरेच जण अस्वस्थ राहतात, मनाने मानसिक संतुलन त्यांचं असं बिघडलेलं असतं, सगळं असूनसुद्धा नाखुश राहतात. तर त्यांनासुद्धा एक सांगेन की सगळं काही उजळवायचं असेल तर तुमच्या मनापाशी आहे, ते मात्र जरूर करा. कारण प्रत्येक गोष्ट आपण साजरी करतो, सण साजरे करतो, सगळं साजरं करतो, पण तेवढाच उजेड आपल्या हृदयामध्ये सुद्धा पाहिजे, मनामध्ये सुद्धा पाहिजे. आणि तो प्रकाश किंवा तो उजेड लावण्याचं काम जे आहे ते आपल्या हातात आहे, आपल्या मनावर आहे. प्रत्येक गोष्ट करून आजच एका ताईचा मला कॉल आला होता की ताई अमुक अमुक ह्याच्यासाठी मला सेवा सांग. तुम्हाला मी कायम सांगत आले की कुठल्यासाठी कुठली सेवा म्हणून करू नका. जी काही पॉझिटिव्हिटी आहे ती तुमच्यापाशी आहे. मनाची ऊर्जा एवढी वाढवा आणि कर्माची ताकद एवढी वाढवा की आपोआप सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. अगदी दिव्यासारख्या प्रकाशमान होतील. सगळ्यांना पुन्हा भरभरून दीप अमावस्येच्या शुभेच्छा आणि येणाऱ्या श्रावणाच्या भरभरून शुभेच्छा. खूप सारी श्रावणामध्ये सेवा करा. आता बरंच काय काय सुरू होईल, मी पण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करेन. असं कवाळ जे आहे ते बांधायचं थोडक्यात तुम्हाला सांगते. आणि कमेंट असतात कसं बांधते काय बांधते थोडंसं दाखव. मग बरेच जण कवाळ म्हणजे पण माहीत नसतं, या दुधी भोपळ्याला बरेच जण कवाळ म्हणतात. तर असं बघा, हळदी कुंकू लावलं, त्याच्यानंतर एक काजळाची रेष, माझं डोळ्यात घालायचं काजळ आहे त्यामुळे मी आपलं बोटाने ओढलेलं होतं. तर अशा पद्धतीने एक रेष, लाल कापड घ्यायचं आहे. हे मानणं न मानणं हे तुमच्यावर आहे. आम्ही जवळजवळ रेंटच्या घरात असतापासून बांधते, बाकी बाई त्यांना काय कोणाचं नुकसान होत नाही, तोटा होत नाही, मग बांधायला काय गेलं म्हणून मी बांधत असते. जे आहे ते आहे रिअल तुमच्यासमोर शेअर करत असते. तर अशा पद्धतीने लाल कपडा, ते जो थोडंसं माप घेतलं जातं बांधण्यावर, म्हणजे बांधण्यासाठी 1 रुपया जो आहे तो असा मध्ये खाली ठेवायचा, त्याच्यावर कवाळ ठेवायचा आणि ती व्यवस्थित गाठ बांधून. आता कमेंट येणार दरवाजाच्या बाहेर बांधताई, कोण म्हणतात आत. तर मी तुम्हाला सांगू, मी आत्तापर्यंत बाहेर कधीच बांधलेला नाही. दरवाजाच्या आत आपली चौकट असते ना, त्याच्या आतल्या साईडला ते बांधलं जातं कवाळ. त्यामुळे तुम्ही पण जरूर सांगते की आतल्या साईडला बांधा. बरेच जण म्हणतात बाहेरच्या साईडला, बाहेरच्या साईडला, पण माझा स्वतःचा अनुभव आहे म्हणून मी सांगेन. म्हणून मी बाहेर बांधले पण नाही आहे, बांधणार पण नाही आहे. कारण काय सांगते, आपण पहिल्यापासून जे करत आलेलो आहोत ना, जे करत आलेलो आहोत तेच करावं. तुम्ही जर बाहेर बांधत असाल तर तुम्ही बाहेरच बांधा सांगेन. आणि हे बघा, अख्ख्या जाळीची वाट लावली. जाळीचा रिव्ह्यू मागण्यात येतो. तर बघा आता रिव्ह्यू ज्यांच्या घरात कुत्री मांजरं आहेत त्यांना सांगेन की याच्यापासून जपूनच ठेवणं गरजेचं आहे. ते फाडून फाडून काढतात, अक्षरशः चपल्या वगैरे तोडतात, तर मग त्याची काय बात आहे. हे बघा, असं वर एंट्रन्सला बांधलेलं आहे. असो, आजचा व्हिडिओ खूप छोटा आलेला आहे, मनापासून माफी मागते. उद्या आपला 3:30ला रेग्युलर असा व्हिडिओ येईल. आणि मग अंगावरची साडी पाहिजे असेल तर जसं तुम्हाला म्हटलं 9096032192 व्हॉट्सअप करा, मिळून जाईल. तर चला व्हिडिओचा एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.